नमस्कार कृषी मित्रांनो, मी आज आलेलो आहे आटपाडी तालुक्यात. आट आटपाडी तालुक्यात कृषीटेक कंपनीचे जे प्रोडक्ट वापरलेत आहेत ते आपण शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार, आपलं नाव आणि माहिती सांगा.
नमस्कार, मी हनुमंत कोळेकर. मी आटपाडीमध्ये गेली पाच वर्षे चाळीस एकर शेती करतो आहे. चाळीस एकर शेती करत असताना मला जे काय म्हणतात,
तुम्ही कृषीटेक कंपनीचे जे तुमच्या बागावर स्प्रे घेतले सुरुवातीपासून ते लास्टपर्यंत, ते सुरुवातीला तुम्ही कुठले वापरले, म्हणजे कळी निघण्यासाठी?
हां हां कळी निघण्यासाठी ग्रोथ स्टीम आणि बेसल डोसमध्ये म्हणलं तर आपण निमॅटोजी आणि फंगीजी हे जे ह्याचा गेली पाच वर्षे मी वापर करतो आहे.
हां, याचा वापर केला. मग
म्हणजे फंगीजी आणि आपलं निमॅटोजी, हां याचं गेली पाच
फंगीजी, निमॅटोजी ते तुम्ही रेस्ट पिरियडला वापरले का धरल्यानंतर वापरले?
धरल्यानंतर म्हणजे बेसल डोस जे आपण टाकतो रेस्ट पिरियड धरायच्या अगोदर रेस्ट पिरियडमध्ये त्या डोसमध्ये आपण टाकतो आणि दुसऱ्या डोसमध्ये सुद्धा आपण निमॅटोजी आणि फंगीजी ही कंपल्सरी टाकतो.
धराच्या अगोदर. हां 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 टाकतोच.
प्रत्येक डोसमध्ये आपण निमॅटोजी आणि फंगीजी कंटिन्यू टाकतो.
आणि बाग धरत्या वेळी तुम्ही बोर्ड कुठला वापरता?
ब्ल्यू मॅजिक म्हणून आहे कृषीटेकचा, ते वापरतो.
हां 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 ब्ल्यू मॅजिक वापरलेला आहे.
ब्ल्यू मॅजिक वापरलं आणि बोर्डेक्स म्हणून आहे ते बी वापरतो.
कृषीटेकचा बोर्ड वगैरे? हां
म्हणजे फळावर जर असेल तेलकटचं जास्त वातावरण जर क्रिटिकल राहा असेल तर त्यावेळी ब्ल्यू मॅजिक म्हणून वापरतो लिक्विडमधलं, आणि रेस्ट पिरियडला बोर्डेक्स म्हणून वापरतो.
हां हां वापरता. आणि कळी निघण्यासाठी
बोर्डेक्स म्हणून वापरतो, ग्रोथ स्टीम म्हणून वापरतो. हां हां
ग्रोस्टीम वापरता. ते तुम्ही ग्रोस्टीमचा रिझल्ट म्हणजे कशा प्रकारे आले तुम्हाला? म्हणजे
ग्रोथ स्टीमचं म्हणजे कसं, ज्यावेळी अशी कळी निघणारच नाही अशी ज्यावेळी परिस्थिती वाटते त्यावेळी मी आपलं कृषीटेकचं ग्रोथ स्टीम म्हणून वापरलं तर त्यामुळे आपल्याला कळीमध्ये मादी कळीचं प्रमाण भरपूर प्रमाणात निघलं.
हां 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 म्हणजे तुम्ही जे कृषीटेकचे ग्रोस्टीम वापरले आणि कळी भरपूर निघाली त्याविषयी तुम्ही समाधानी आहात?
हां हां हो, भरपूर समाधानी.
हां. त्याच्यानंतर तुम्ही सेटिंगला किंवा फुगवणीसाठी कुठली वापरली कृषीटेकची?
फुगवणीसाठी म्हणलं तर मी साय सायझर म्हणून आहे आपलं जे कृषीटेकचं प्रोडक्ट, ते सायझर म्हणून मी सेटिंग झाल्यानंतर एक तीन वेळा वापरलं.
हां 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 हां
त्याच्यानंतर ब्रासोपीट एक दोन वेळा वापरलं, दोन ब्रासोपीट.
वापरले. बरं, हे कृषीटेकचे तुम्ही प्रोडक्ट वापरल्यावर तुमच्या प्लॉटमध्ये उत्पन्नात किती वाढ झाली किंवा तुम्ही समाधानी आहात का
वाढ आता मी कंटिन्यू गेले ते चार चार वर्षे वापरतोय कृषीटेकचं प्रोडक्ट वापरतोय.
कृषीटेकचे प्रोडक्ट? हां
कृषीटेकच्या प्रोडक्टमुळे झाडावरची जी ग्रीनरी म्हणतो आपण, काळोखी, ती कंटिन्यू चांगली असते आणि त्याच्यामुळे बस फळांवर चमक आणि साईज अतिशय चांगली दिसते.
हां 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 दिसते.
इतर शेतकरी ज्यावेळी बघायला येतात त्यावेळी त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही वेगळं काय केले काय.
काय केलं बरोबर विचारणार त्यांना. जर तुमच्याकडे उत्कृष्ट प्रकारची फळे वगैरे दिसली, शायनिंग दिसली, रिझल्ट दिसले तर तुम्हाला नक्कीच ते विचारणार. मग त्यावेळी तुम्ही काय सांगता शेतकऱ्यांना?
मी जे मरगळे साहेबांनी दिले आपल्या आज गेली चार वर्षे मरगळे साहेबांच्या अंडर म्हणजे मार्गदर्शनाखाली आपला प्लॉट आहे.
हो हो
विशेष म्हणजे मरगळे साहेबांचा विशेष आभार असं माना मानायला पाहिजे की त्यांनी स्वतः आपल्या प्लॉटवर पहिला ट्रायल घेतात जर आपल्याला ते प्रोडक्ट चांगला वाटला किंवा त्यांचा रिझल्ट त्यांनी स्वतः दररोज म्हणजे ते पाहतात, त्यांनी बघितल्यानंतर रिझल्ट समाधानकारक रिझल्ट असेल तरच ते आपल्यामध्ये दुकानामध्ये ठेवतात आणि ते शेतकऱ्यांना सांगतात.
रिझल्ट आला, हां. पाहतात. हां हां. समाधानकारक जर रिझल्ट असेल तरच शेतकऱ्यांना सांगतात.
त्यामुळे मरगळे साहेब त्यांना रिझल्ट वाटला, त्यांनी आम्हाला प्रोडक्ट दिलं. आम्हाला प्रोडक्ट दिल्यामुळे आम्हाला बी त्याचं समाधानकारक रिझल्ट मिळाले.
हम्म.
त्यामुळे आम्ही मरगळे साहेबांचे बी विशेष आभार मानतोय.
चांगली गोष्ट आहे.
हां,
आणि तेलकटसाठी तुमच्या बागेवर कुठले प्रोडक्ट वापरलेत कृषीटेकचे?
कृषीटेकची ब्ल्यू मॅजिक जांतोनील म्हणून आहे.
हां हां.
जांतोनील तर भरपूर म्हणजे भरपूर वापरले जांतोनील म्हणून, कारण जांतोनीलचा असा हे आहे की तेलकट तर
म्हणजे यायच्या अगोदर बी वापरले आणि आल्यानंतरही वापरले.
यायच्या अगोदर आल्यानंतर वापरले, विशेष करून तेलकट येतच नाही, कारण त्या स्टेपमध्ये आपण जर जांतोनील मारलं तर ते येतच नाही, येतच नाही.
येतच नाही, येतच नाही. म्हणजे तुम्ही पूर्ण कृषीटेकच्या उत्पादनावर समाधानी आहात.
हो, समाधान.
तरी शेतकऱ्यांना काय?
आणि विशेष म्हणजे असं की साहेबांनी नुसते आपल्याला प्रोडक्टच दिले नाहीत.
हां हां हां
एक कृषीटेकच्या कंपनीला व्हिजिट म्हणून गेल्या वर्षी व्हिजिट करण्यासाठी सा शेतकऱ्यांची
हां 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 व्हिजिट कंपनीला व्हिजिट सातारला.
कंपनीला व्हिजिट, तर आम्ही स्वतः तिथं कंपनीमध्ये गेलो.
हां हां हां.
त्यावेळी प्रोडक्ट कसं बनतात तिथल्या प्रोडक्शन मॅनेजरने हे सगळ्यांनी आम्ही बघितलं.
तुम्ही स्वतः डोळ्याने बघितले. हां
अतिशय म्हणजे काय म्हणते टेक्निकली चांगल्या रीती बनवलं होतं आणि ते आम्हाला आवडलं.
हां
आम्ही अगोदर वापरतच होतो, पण साहेबांनी सुद्धा शेतकऱ्यांनी सुद्धा बघितलं पाहिजे या हेतूने साहेबांना आम्हाला नेलं.
हां हां
ते साहेबांचे सुद्धा आभार मानतो आणि कंपनीचे सुद्धा विशेष आभार म्हणजे की कसे बनवतात प्रोडक्ट हे सुद्धा आम्हाला दाखवलं.
हां हां. पण तुम्ही कृषी कृषीटेक कंपनीचे प्रोडक्ट इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकताय? म्हणजे वापराव नको वापराव काय?
नाही नाही आम्ही प्रत्येक वेळा तुम्ही काय वापरलं तर आम्ही कृषीटेकची वापरली, म्हणजे जे जे प्रोडक्ट वापरले कृषी कृषीटेक असेल ज्यांचा आम्हाला रिझल्ट आला तर ते कृषीटेकचे असेल किंवा इतर कोणते प्रोडक्ट आम्हाला रिझल्ट आला ते आम्ही शेतकऱ्यांना आवर्जून सांगतो सांगतो.
हां हां हां. सांगता. धन्यवाद तुम्ही आमच्या कंपनीबद्दल आणि तुम्ही आमच्या बा प्रोडक्ट वापरल्याबद्दल कृषीटेकतर्फे हार्दिक हार्दिक.
धन्यवाद.